नमस्कार, मी रुबीना पठाण. तुम्ही पाहताय zee 24 तास आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी, कारण शिवसेनेचे आमदार संजय राठोड यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू नये म्हणून षडयंत्र रचल्याचा आरोप बंजारा समाजाच्या महंतांनी केला. यवतमाळच्या दिग्रस मतदारसंघातून सलग पाचव्यांदा आमदार संजय राठोड निवडून आलेत, मात्र त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू नये यासाठी षडयंत्र रचला गेलाय आणि ते बंजारा समाज हाणून पाडेल असा निर्वाणीचा इशारा बंजारा महंतांनी दिलाय. तर याच संदर्भात बंजारा महंतांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी.
आमदार संजय राठोड यांचा मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपदी समावेश करावा या मागणीसाठी मोठ्या संख्येने बंजारा बहुजन समाज हा त्यांच्या मतदारसंघातून पोहरादेवीवर पदयात्रा करून भोग अरदास करण्यासाठी पोहोचला.
या ठिकाणी या देशाचा प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी आले आणि या आल्यामुळे संजय राठोड पुन्हा आणखीन या देशव्यापी हा चेहरा बनलेला आहे. तर सर्वांकडून आम्हाला फोन येत आहे की संजय राठोडचं नाव का नाही, तर आम्ही लोकांना समजवत आहे की आम्ही गेलो mumbai ला, देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो आणि एकनाथराव शिंदे साहेबांना भेटलो की त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की 101% संजय राठोड हा मंत्रीमध्ये राहणार. गुरु म्हणून या maharashtra राज्यामध्ये महायुतीकडे सगळं समाजाला आम्ही भरभरून यांना मदत करा, सहकार्य करा असे आवाहन केलेलं आहे.
Shrikant Raut, Zee media, Pohradevi, Yavatmal, Washim.